सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार तीनशे सव्वीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती एकशे सहासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती एकोणसाठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती सातशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती सोळा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती सहा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती दोन हजार सातशे बारा क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पंचवीस रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. ते अकोला. आवक होती पाचशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये.